नमस्कार, मी गौरी दिलीप तुपे, पंचायत समिती गणाची उमेदवार, गोंदवले बुद्रुक, राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हावरून उमेदवारी करते. आज गणामध्ये फिरत असताना आज आम्ही नरवणे गावात आहोत आणि नरवणे गावात तुम्ही बघताय लोकांचा प्रतिसाद किती मिळालाय आणि लोकांचं आमच्या प्रती जे प्रेम आज मिळालंय आम्हाला. आम्ही बघतोय, फिरलो आम्ही गल्लीतून रस्त्यातून फिरलो की लोकांचा चालायला रस्ते व्यवस्थित नाहीयेत. आज या गावातला उमेदवार आहे विरोधी पक्षाचा, तुम्ही विचार करा की म्हणजे तुम्ही इथं उमेदवारी दिली पण तुम्ही कशाच्या जोरावर उमेदवारी दिली, का उमेदवारी करताय? आणि आजपर्यंत त्यांचे उमेदवार समोर येऊन बोललेले नाहीयेत की तुम्ही कशासाठी उमेदवारी करताय, तुमचे मुद्दे काय आहेत, की फक्त चार लोकांचे पाय आज धरताय तुम्ही की मतं द्या. आणि मतदारांनी हा विचार करावा की आज ते तुमचे पाय धरतील, 4 वेळा नाही 10 वेळा दिवसातून येऊन पाय धरतील, की फक्त तुमचं मतदान मिळावं आणि हे 4 दिवस जेवढे निवडणुकीचे आहेत तेवढ्या दिवसापुरतच फक्त हे चालणार आहे का? आणि तुम्ही बघताय की आम्ही दोन्ही उमेदवार लोकांशी स्वतः संपर्क साधतोय, स्वतः बोलतोय लोकांशी आणि आज बोलतोय असंच पुढील 5 वर्षही बोलणार आहोत. त्यांचे मुद्दे उद्या सभागृहात मांडणार आहोत. त्यांचं जे आमचं जे विजन 5 वर्षाचा जो आमचा विकासाचा कार्यक्रम ठरलाय तो आम्ही पुढे नेणार आहोत. मी वेळोवेळी माझ्या भाषणात बोलले, जे बोलले ते आम्ही करून दाखवणार आहोत. आणि आता मी ह्या रस्त्यांची परिस्थिती बघते, किती वाईट लोकांचं म्हणजे रस्ते नाही, पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. लोकांची चर्चा सुद्धा केली या बाबतीत मी, पण मी आज तो शब्द देते की जे ग्रामपंचायत कार्यालय मी बघितलं, जे माझ्या वडिलांच्या काळात जे ग्रामपंचायत कार्यालय होतं की त्यांनी ज्या इमारती उभारल्या होत्या 20 वर्षापूर्वी, तेच आज तेच आहे. की हे इथले डेप्युटी सरपंच आहेत ना, की त्यांनी काय काय केले एक वर्षात, त्यांनी काय विकास केलाय आणि किती लोकांपर्यंत पोहोचलेत. आणि मग तुम्ही तालुक्यात तालुक्यात जायचं म्हणताय, पंचायत समितीत जायचं म्हणताय, की तुम्ही तिथं जाऊन काय करणार आहात, काय लोकांचा विकास करणार आहात? स्वतः उमेदवारांनी येऊन बोलावं आमच्याशी, आमच्याशी चर्चा करावी. मी खुलं आव्हान देते त्यांना की तुम्ही तुमचे काय मुद्दे आहेत, तुमचं काय मत आहे, काय विजन आहे ते आमच्याशी बोलावं. तुम्ही ठिकाण ठरवा, वेळ ठरवा, आम्ही दोघी येतो, दोघी येऊन आम्ही तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. तुम्ही बोलावं आणि कोणी मागून बोलायचं नाही, मिस्टरांनी बोलायचं नाही किंवा मागून कुणी चर्चा करायची नाही, स्वतः उमेदवारांनी बोलायचं. 2 शब्द जरी बोलून दाखवले ना तरी बस आहे, कारण आम्हाला विजन समजलेलंच नाहीये. नाही, आम्ही जातोय लोकांकडे, लोक सांगतायत की आमचे पाय धरतायत वगैरे, सगळं होतंय, पण इथं पाय धरून फक्त उपयोग नाहीये. उद्या सभागृहात जाऊन तुम्ही काय मुद्दे मांडणार आहात आणि किती भांडणार आहात लोकांसाठी ते सांगा.
आणि चर्चा करायला आमच्या समोर यावं, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.